मित्रांनो नमस्कार. आज आहे तीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत हे आपण व्हिडिओमध्ये सविस्तररित्या बघणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्यावरती पावसासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोषक वातावरण निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत असेल. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सोबतच कोकण किनारपट्टीचा परिसर यामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळेल आणि विदर्भातील बहुतांश भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तररित्या आपण बघूया कोणकोणते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, साक्री, धुळे, नवापूर, औवा आणि वायरा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहेत. त्यानंतर धुळे, शिरपूर, सेंधवा, जळगाव, पाचोरा, मालेगाव आणि मनमाड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. म्हणजे जो जो शिरपूर जळगाव दरम्यानचा परिसर आहे या भागादरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड आहे, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून या ठिकाणी संध्याकाळपर्यंत म्हणजेच दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, त्यानंतर करमाळा आहे, त्यानंतर जामखेड आहे, पंढरपूर, वडूज, विटा, जत, सांगली हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे सैलू आहे, माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, कैज, लातूर, धाराशिव, तुळजापूर, त्यानंतर बसवकल्याण आहे, उदगीर आहे, बिदार, देगलूर, अहमदपूर, परभणी, परळी, नांदेड, वाघला आणि सैलू हा जेवढा पण मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो, तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील होताना बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो कोकण किनारपट्टीचा परिसर आहे म्हणजेच नाशिकपासून जर बघायचं झालं इगतपुरी, वाडा आहे, त्यानंतर जुन्नर आहे, कल्याण व डोंबिवली, पालघर, डहाणू, सिल्वासा या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर इगतपुरी चा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच शहापूर आहे, राज राजूर आहे, इगतपुरी, त्यानंतर जुन्नरचा उत्तरेकडचा भाग या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे खोपोली आहे, पुणे आहे, गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, कोडोली, राजापूर, गोवा आणि सावंतवाडी दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस आपल्याला किंवा सर्वदूर जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो सातारा, वडूज, विटा, कराड, त्यानंतर सांगली, कोडोली, रायबाग, निपणी, गोकाक आणि बेलगाव, जामखांडी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया नांदेड वाघल्याचा आसपासचा परिसर, नंतर त्यानंतर अहमदपूर आहे, त्यानंतर परळी आहे, माजलगाव आहे, सैलू आहे, त्यानंतर हिंगोली, उमरखेड, पुसद या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये सविस्तर जर तालुक्यानुसार बघायचं झालं किंवा जिल्ह्यानुसार यामध्ये परभणी असणार आहे, पूर्णा आहे, गंगाखेड आहे, त्यानंतर बसमतचा आणि नांदेड वाघलाचा दक्षिणेकडचा परिसर, अहमदपूरचा उत्तरेकडचा भाग, पाथरी, त्यानंतर सैलू, जिंतूर, हिंगोली या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो पुसद, उमरखेड, वाशिम, त्यानंतर यवतमाळचा दक्षिणेकडचा परिसर, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर पुसद, उमरखेड, वाशिम दरम्यानच्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच यवतमाळपासून उत्तरेकडे कारंजा, अमरावती, अचलपूर, अकोट आहे, त्यानंतर वरुड आहे, आर्वी, कोंढाली, वर्धा, नागपूर, उमरेड, ताडोबा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, जालना या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच नागपूरपासून पूर्वेकडे भंडारा आहे, उमरेड आहे, त्यानंतर गोंदिया, वारशिवनी आहे, त्यानंतर परसवाडा, शिवनी, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्ग, कापसी, गडचिरोली, काप देसाईगंज या दरम्यानच्या भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो.
त्यानंतर दक्षिणेकडे गडचिरोली आहे, कापसी, कांकेर, त्यानंतर कोंडगाव आहे, बारसूर आहे, भामरागड आहे, आहेरी आहे, बिजापूर आहे. या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. पावसाचा जोर इकडे आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी देखील होताना बघायला मिळू शकतो, खास करून विदर्भातील काही जिल्हे, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक तीस जून दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.